नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
nandurbar येथील शिवसेना उबाठा पक्षाच्या जिल्हा युवा सेनेतर्फे एक सही हिंदी सक्तीच्या विरोधात अभियान राबविण्यात आले. या आंदोलनात शेकडो नागरिकांनी सह्या करीत सहभाग नोंदविला. nandurbar तालुक्यातील कंढरे येथे ग्रामपंचायत निधीतून उभारण्यात येणाऱ्या कमानीचे बिंब कोसळल्याची घटना घडली आहे. सुदैवाने या ठिकाणी जीवितहानी टळली असून सदर काम निकृष्ट झाल्याचे बोलले जात आहे. याप्रकरणी ग्रामसेवक, सरपंच, ठेकेदार यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे. nandurbar जिल्ह्यात यंदा पावसामुळे 1.5 महिन्यात तब्बल 800 पेक्षा अधिक जणांचे संसार उघड्यावर आले आहेत. 2 दिवसांपूर्वी सातपुड्यात झालेल्या मुसळधार पावसाने 140 घरांचे नुकसान केले आहे. यापूर्वी मे महिन्यात वादळ आणि पावसामुळे 660 घराचे नुकसान झाले आहे. या संदर्भात अद्याप एकाही नुकसानग्रस्ताला मदत मिळू शकली नसल्याची स्थिती आहे. शहादा तालुक्यातील म्हसावद येथे आसाराम बापू खासगी प्राथमिक शाळा, सती गोदावरी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात मानव मिशनअंतर्गत खेड्यावरून येणाऱ्या विद्यार्थिनींना सायकल वाटप व नवीन प्रवेशित पहिली व पाचवीच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींना शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम झाला. nandurbar तालुक्यातील धानोरा येथील ग्रामीण रुग्णालयात बालस्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत शस्त्रक्रिया झालेल्या बालकांचा गौरव तसेच कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया शिबिर घेण्यात आले. उद्घाटन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विनय सोनवणे यांनी केले. akkalkuwa शहरातील बसस्थानक, शाळा महाविद्यालयांबाहेर रोड रोमिओनी धुमाकूळ घातला आहे. यामुळे विद्यार्थिनी त्रस्त आहेत. संबंधितांचा पोलिसांनी बंदोबस्त करण्याची मागणी पालकांची आहे. इस्कॉन nandurbar अंतर्गत दिनांक 5 जुलै रोजी नवापूर येथे श्री जगन्नाथ रथयात्रा आयोजित करण्यात आली आहे. सोशल मीडियावरील मार्केटिंग ग्रुपमार्फत शेअर्स खरेदी, OTC trading व IPO subscription केल्याने चांगला परतावा मिळतो, असे आमिष दाखवीत डॉक्टराची 25,66,017 रुपयात फसवणूक केल्याची घटना nandurbar येथे घडली आहे. याप्रकरणी 6 जणांविरुद्ध nandurbar उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
शहादा तालुक्यातील 35 बिगर आदिवासी क्षेत्रातील सरपंच पदाचे आरक्षण काढण्यात आले. 10 ग्रामपंचायतीत नागरिकांचा मागास प्रवर्ग, 22 ग्रामपंचायतीत सर्वसाधारण तर एका ग्रामपंचायतीत अनुसूचित जाती राखीव व 2 ग्रामपंचायतीत अनुसूचित जमाती राखीव सरपंच पदाचे आरक्षण निघाले आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.